T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
पुणे महानगरपालिकेच्या हद्दीत समाविष्ट झालेल्या वडाचीवाडी गावात बंद नळाद्वारे दूषित पाणी पुरवठा होत असल्यानं नागरिकांना जुलाब आणि उलट्या झाल्यानं अनेक नागरिक त्रस्त झाल्याचं दिसून येत आहे. पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन आणि ड्रेनेज लाईन एकमेकांशेजारी असल्यानं ड्रेनेज चेंबरचं पाणी पिण्याच्या पाईपलाईनमध्ये जात असल्यानं संपूर्ण वडाचीवाडी गावात दूषित पाणी पुरवठा झाल्यानं अनेक कुटुंबांचे कुटुंब आजारी पडले आहेत. अनेक नागरिकांना दवाखान्यात ॲडमिट देखील करण्यात आलंय. पुणे महानगरपालिकेच्या गलथान कारभारामुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत असल्यानं पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन ड्रेनेज लाईनपासून स्वतंत्र टाकून घेऊन नागरिकांना शुद्ध पाणी पुरवठा करण्यात यावा अशी मागणी वडाचीवाडी ग्रामस्थांनी केली आहे. जर स्वतंत्र पाईपलाईनद्वारे शुद्ध पाणी पुरवठा पुणे महानगरपालिकेनं केला नाही तर कायदेशीर नोटीस पाठवून महानगरपालिकेच्या विरोधात न्यायालयात धाव घेण्याचा निर्णय ग्रामस्थांनी घेतला आहे.
सगळं मैलाचंच पाणी येतं आहे ना ते?
सगळं मैला मिश्रित पाणी आमच्या टाकीमध्ये येते. तरी पुणे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना विनंती आहे की ह्या लाईनची आजच्या आज सोय करा, अन्यथा त्यांच्याविरुद्ध मी कायदेशीर कारवाई करणार आहे.
दाखवा बरोबर. आयला रे, खरंच का?
हे बघा, हे प्यायचं पाणी आहे. याच्यामुळं आमच्या घरातली सगळी लोकं आजारी पडलेली आहेत आणि जर कोणाला काय झालं तर याला जबाबदार फक्त पुणे महानगरपालिकेचे कर्मचारी राहतील.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.